तब्बल 14 तासांच्या प्रतीक्षेनंतर आता विशाल गणेशाचा जो मानाचा गणपती आहे तो मानाचा गणपती तब्बल 3 तास उशिरा जो आहे तो दिल्ली गेटच्या बाहेर पडलेला आहे. हा मानाचा गणपती जो इतिहासात पहिल्यांदाच जो आहे तो इतक्या उशिरा जो आहे बाहेर पडलेला पाहायला मिळतो. आता सध्याला याच्या मागे जे बाकीचे मंडळ आहेत ते आता हळूहळू बाहेर पडताना दिसत आहेत. आपण सध्या जे पाहू शकतो जे गणपतीचं जे रथ आहे ते रथ आता दिल्ली गेट नालेगावच्या परिसरामध्ये आहे. नालेगावच्या परिसरातून आता हा विसर्जन मार्गाकडे लागलेला आहे. आपण सध्या मंदिराचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी संवाद साधूया. तात्या, तब्बल 3 तासानंतर आज उशीर झालेला आहे, काय नेमकं कारण असावं?
या याच्यामध्ये जी आपली मिरवणूक दरवर्षी प्रमाणे निघत असते त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी यापूर्वी कमी प्रमाणामध्ये त्याचं स्वागत व्हायचं. स्वागत आणि प्रत्येकाच्या आज अशी परिस्थिती आहे, प्रत्येक घराच्या घराघरातून आणि दुकानाच्या लाईनीमध्ये सुद्धा सडे, रांगोळी, त्याचप्रमाणे पुष्पवृष्टी, फुलांच्या रांगोळ्या अशा प्रमाणामध्ये अशा स्थितीमध्ये स्वागत केलं जात असतं. आणि आज प्रचंड अशा प्रकारचा उत्साह भाविकांमध्ये, नगर शहराच्या भाविकांमध्ये आम्हाला जाणवला. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाची अपेक्षा असते, एक श्रद्धास्थान आहे, एक शहराचं ग्रामदैवत आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्या बाप्पावर जी एक भक्ती आहे त्या भक्तीपोटी प्रत्येक जण या ठिकाणी त्याची आरती करण्यासाठी, त्याला आळवण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक घराघरातून त्याचं स्वागत होत होतं. आणि आज उशीर होण्याचं कारण असं आहे की एवढे भाविक ते आम्हाला आग्रह करायचे आणि आग्रह करत असताना आम्हाला तो डावलता आलेला नाही आणि कोणत्याही भक्ताच्या भावना दुखू नये, त्याच्या कुठल्या श्रद्धेला तडा जाऊ नये, किंबहुना ट्रस्टच्या बाबत कुठल्याही प्रकारचा गैरसमज होऊ नये, त्या दृष्टिकोनातून आम्ही थोडीफार एक त्यांच्या श्रद्धेपोटी आम्ही हा जरा थोडा उशीर आम्ही केलेला आहे. आणि ही संपूर्ण
काय नेमकं दादा याला कारण असं वाढतं शहरीकरण असावं का भक्तांचं जे आता एकंदरीत वाढतं भक्तीचा हे आहे त्याच्यामुळे याचं कारण असं होतं?
एक लोकांमध्ये एक भावना निर्माण झालेली आहे. ग्रामदैवताचं दिवसेंदिवस त्याचं महत्व, त्याच्याबद्दलची असलेली श्रद्धा, त्याच्याबद्दल असलेली निष्ठा ही दिवसेंदिवस वाढत आहे. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही पाहिलं तर आता सध्या हिंदुत्वाचं सुद्धा वातावरण आणि त्या राम मंदिर निर्माण झाल्यापासून त्या याच्यामध्ये सुद्धा इतर सणांमध्ये सुद्धा, हिंदूंच्या सणांमध्ये सुद्धा देवाला देवाला सुद्धा महत्व दिलं जात आहे अशी स्थिती आहे. आणि त्याच्यामुळं हा भक्ती सागरात हा जो तुम्हाला दिसत आहे जनसागर जो बुडालेला आहे तो भक्तीत बुडालेला आहे आणि त्याच्यामुळं आता हे साहजिक आहे.
जनसागर आहे, आज बुडालेला दिसतो. तात्या, आता या विसर्जनाला आता एकंदरीत कसा प्रतिसाद मिळालेला आहे सगळ्या बाजून? पारंपरिक वाद्यासह याची सगळी जी आहे ती सुरुवात झालेली होती. आजही आताही बघू शकतो पारंपरिक वाद्य जे आहे तब्बल 14 तास झाले ते वाद्य करता येते. आपणही 14 तासापासून ही मिरवणूक आहे ती सुरू आहे, काय सांगाल?
या संदर्भामध्ये एक प्रकारची जी एक प्रचंड उत्साह आहे. प्रत्येक मंडळामध्ये, प्रत्येक लेझिम गावामध्ये दानपट्टा असो किंबहुना त्या ठिकाणी असलेली तलवारबाजी असो, या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला जर पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण तुम्हाला दिसेल आणि त्या उत्साहापोटीच हे सगळं घडलेलं आहे.
नक्कीच जे आहे ते उत्साहाचं वातावरण आजही आता 14 तासानंतर आपल्याला पाहायला मिळतं. आता मानाचा गणपती जो आहे तो आता मिरवणुकीच्या बाहेर पडलेला आहे. आता थोड्याच वेळामध्ये त्याचं जे विसर्जन आहे ते केलं जाणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.